नवी मुंबईतील तुर्भेमधील शिवछाया मित्रमंडळाचा गणपती नवी मुंबईतील पहिला सार्वजनिक गणेश मंडळ असून या ठिकाणी प्रत्येक वर्षी एक नवीन देखावे उभारले जातात. यावर्षी मंडळाने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा देखावा साकारला आहे. नवी मुंबईसह रायगड, ठाणे, मुंबईमधून लाखो गणेश भक्त देखावा पाहण्यासाठी आणि बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी येतात. रोज हजारो गणेश भक्त या ठिकाणी गर्दी करतायत. मंडळाचे यावर्षी 54वे वर्ष असून 10 फुटांचा बाप्पाचे विलोभनीय रूप पाहण्यासाठी आणि आपला मोबाईलमध्ये कैद करण्यासाठी गणेश भक्त आतुर होत आहेत. 11 दिवस चालणाऱ्या या उत्सवात मंडळ अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवतो. यात रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, ज्येष्ठ नागरिक, सफाई कामगार यांचा सत्कार तर महिला सक्षमीकरणासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. मंडळाचे अध्यक्ष अंकुश वैती यांनी शिवछाया मंडळ अत्यंत जुने आणि नवी मुंबईत पहिले सार्वजनिक मंडळ असून मंडळ दानपेटीत आलेले पैसे कुणाला मदत तर समाजोपयोगी कार्यक्रमासाठी वापरले जातात. नवी मुंबईसह इतर ठिकाणाहून लाखो भक्त देखावा पाहण्यासाठी येतात तर बाप्पाचे दर्शन घेऊन आनंद व्यक्त करतात. यातच आम्हालाही आनंद मिळतो अशी प्रतिक्रिया दिली आहे.
नवी मुंबईचा राजा हा नवी मुंबईतला पहिला सार्वजनिक गणेशोत्सव आहे. 1971 साली स्वर्गीय बबन शेठ पाटील यांनी या उत्सवास सुरुवात केली. आज त्या काळातला उत्सव आज खूप मोठा मोठा होत आज लाखोच्या संख्येने भाविक या नवी मुंबईच्या राजाच्या दर्शनाला येत असतात. दरवर्षी वेगवेगळे देखावे या ठिकाणी आम्ही भाविकांसाठी सादर करतो. यावर्षीही भव्य दिव्य असा आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकावर आधारित असा देखावा या ठिकाणी भव्य दिव्य देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा या ठिकाणी उभारलेला आहे. तसेच भवानी मातेची मोठी मूर्ती या ठिकाणी स्थापन्न झालेली आहे, स्थानापन्न झालेली आहे. तसेच गणपती बाप्पाची सुबक मूर्ती या ठिकाणी आम्ही ठेवलेली आहे आणि सर्व शिवाजी महाराजांचा इतिहास या ठिकाणी आम्ही मांडलेला आहे. तरी आणि लाखोच्या संख्येने या ठिकाणी भाविक येत असतात, नवस फेडायला येत असतात. नवसाला पावणारा नवी मुंबईचा राजा अशी याची ख्याती आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. तसेच या ठिकाणी गणेश उत्सव दर्शन घेतल्यानंतर एक करमणूक म्हणून या ठिकाणी आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. तेथेही दर्शन घेतल्यानंतर भाविक त्याचाही आनंद घेत असतात.
सर, दरवर्षी वेगवेगळे थीम करता, या वर्षीची जी थीम आहे ती कशी तुमच्या मनात आणि कशी केली?
दरवर्षी आम्ही या मंडळामार्फत अनेक देखावे या ठिकाणी सादर करण्यात आले. मंदिरं म्हणा, म्हणजे भीमाशंकर मंदिर म्हणा किंवा केदारनाथ मंदिर म्हणा, शिर्डी म्हणा, म्हणजे असे अनेक देखावे या ठिकाणी केले. तसेच सामाजिक विषय पण घेण्यात आले. बरेचसे जनजागृती करण्याचा या मंडळाच्या उद्देशामार्फत अनेक देखावे या ठिकाणी समाज प्रबोधनापर देखावे सादर करण्यात आले. यावर्षी शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक हा देखावा करण्याचं मंडळामध्ये ठरलं आणि त्याप्रमाणे हा देखावा आम्ही या ठिकाणी सादर केला.
सर, एवढा देखावा आहे, लोकांना काय आव्हान कराल ते
नवी मुंबईच्या नागरिक?
नवी मुंबईच्या नागरिकांना मी एवढंच आवाहन करू शकतोय की आपण हा एवढा भव्य भव्य दिव्य देखावा या ठिकाणी आम्ही उभारला आहे, तर नवी मुंबईच्या राजाच्या दर्शनाला याच आणि त्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक आहे तो देखावाची मांडणी आम्ही केलेली आहे, उत्कृष्ट मांडणी केलेली आहे, त्याचाही दर्शनाचा लाभ घ्यावा एवढी मी नवी मुंबईकरांना आवाहन करतो.
लोकनायक न्यूजकरिता सुमित रेणोसे, navi mumbai.
Loknayak news.